Bhandara तालुक्यातील शहापूर लगतच्या नांदोरा येथील रविवारी वीस जून रोजी गावालगत पाण्याच्या शोधात आलेल्या राष्ट्रीय पक्षी मोराला गावातील कुत्र्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला गंभीर जखमी केले. दीपक घोडेस्वार याला दिसताच त्याने त्यास बचाव कार्य सुरू केले व त्यावेळी मोराला आपल्या घरी आणून सुरक्षित ठेवले. या प्रसंगी पशुपक्षी मित्र पत्रकार प्रवीण भोंदे व संजय कळंबे यांना माहिती दिली व त्यांच्याकडे त्या मोराला सुपूर्त केले. त्यांनी जखमी मोराला उपचारासाठी शहापूर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात घेऊन गेले. रविवार असल्याने दवाखाना बंद होता. उपचाराअभावी अशाच प्रसंगी वन विभागाच्या पथकाशी संपर्क साधून प्रवीण भोंदे व संजय कळंबे यांनी वनक्षेत्र सहाय्यक मदतनीस दुर्गाप्रसाद मेहर व वाहन चालक जानीराम पाथोडे यांच्याकडे त्या जखमी मोराला सुपूर्त केले. या प्रसंगी जखमी मोराला उपचारासाठी पशुवैद्यकीय जिल्हा रुग्णालय Bhandara येथे नेण्यात आले. प्रवीण भोंदे, Vidarbha न्यूज, Bhandara.